काँग्रेसने गणपती नगर बंद केला असा आरोप मोदी म्हणतात काय म्हणतात गणपतीला नरेंद्र मोदींनी जेलमध्ये जेल सॉरी नरेंद्र मोदी म्हणताय की गणपतीला जेलमध्ये काँग्रेसने टाकलंय असं म्हणतात बुरखाच्या नंदन मला जग राहिलं असं समजू नये त्यांनी तुम्हाला गणपती बरोबर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा गणपती आठवतो का कळलं का आणि जेव्हा स्वतः म्हणजे त्यांच्याशी थेट नसते तरी त्यांच्या पक्षाच्या विरोधात केसेस चालू आहेत सुप्रीम कोर्टात आणि अशा वेळेला तुम्ही मुद्दा या देशामध्ये हिंदू मुस्लिम खास करून महाराष्ट्र आणि हरियाणा निवडणुकी समोर ठेवून तुम्हाला दंगली अडवायची आहे आणि हिंदू मुस्लिम असं पोलरायझेशन करायचंय ध्रुवीकरण करायचंय म्हणून असल्या स्टेटमेंट दिल्या जातात माझं हिंदू बांधवांना विनंती आहे गेल्या पंधरा अकरा बारा वर्षात ते आहे अगोदर ते गुजरातमध्ये मुख्यमंत्री होते कुठल्या गणपतीला कोणाच्या घरी गेले ते जरा दाखवून द्या बरं आणि कुणाची कर आरती करत होते आरती करण्याबद्दल गणपतीला जाण्याबद्दल नाही कुणाच्या घरी जात आहे आणि कोणत्या वेळेला जात ती वेळ लक्षात घ्या हे कळलं पाहिजे राजकारण आपल्याला राजकारण रसा तळा नेण्याचं काम कोणी केलं असेल या देशामध्ये तर भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे तुम्हाला सगळ्यांना नाही वाटत का हो खरेदी विक्री सुरू आहे खरेदी विक्री महासंघ म्हणजे भाजपा सांगा ना एकदा मग तो तो त्या गणपतीला आवडतो का विचारा खरेदी विक्री महासंघ गणपतीला मान्य आहे का विचाराला जरा म्हणून सांगतो तुम्हाला की ह्या जाणीवपूर्वक अशा टीका करायच्या आणि दाखवायच्या बघा बघा आम्ही हिंदुत्व अरे कसलं तुमचं ढोंगी लोक तुम्ही कालपर्यंत जय श्रीराम करता आता जय जगन्नाथ करता तुमचं कोणावर श्रद्धा आहेत कुठे आहे तुमची श्रद्धा फक्त सत्तेवर आहे आणि म्हणून आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब त्यांना जो शब्द दिलाय सत्ता झिहादी हे जिहादी लोक आहेत सत्तेसाठी काही करू शकतात असल्या घाडलेल्या लोकांबद्दल माझी जिवा का विटाळला होता मी माझी जीवा विटाळू इच्छित नाही ही माणसं विटाळलेली आहेत त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं समाजाने विचार केला पाहिजे समाजाने विचार केला पाहिजे आपण विकले जाणार आहोत का वैचारिक बैठकीने के काय केलं तर समजू शकतो ज्याला वैचारिक बैठकच नाही जे सरड्यासारखे रंग बदलणारी माणसं तत्वाच्या गोष्टी करतात आणि तुम्ही त्यांच्या मागे विचारता प्रश्न विचारता तुम्हाला पण वाटलं पाहिजे की कोणासाठी प्रश्न विचारला पाहिजे वैचारिक सामाजिक आर्थिक दृष्ट्या बेटाळलेली माणसं ती त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं अशा प्रकारच्या बेताल वक्तव्यामुळे मला त्या विषयात पडायचं पुढच्या कशाला घेता मला त्या विषयातच पडायचं त्यांनी त्यांचं बघू बघून घ्यावं भांडीला मांडी लावून बसल्यावर काही ना ओकार येते काही ना शिव्या द्यावं वाटत बघून घ्यावं त्यांनी नरेंद्र मोदी म्हणतात की काँग्रेस अर्बन नक्षलवादी चालवते हास्यास्पद आहे तुम्ही आता जम्मू काश्मीरच्या निवडणुका हो लाज वाटली पाहिजे जनाची जा नाही मनाची तरी आदरणीय पंतप्रधान तिथे जात आणि जवान शहीद होतोय रोज त्याची लाज वाटते का नाही त्याच्यावर उलट आमचे गृहमंत्री नवीन घोषणा करतात काय की ईदला आम्ही दोन सिलेंडर मोफत देऊ मग जम्मू मध्ये का समज देशातील मुस्लिमांना द्या इतके फक्त जम्मू मध्ये होणार आहे द्यायची होती तर अख्ख्या देशातील मुस्लिमांना सिलेंडर द्यायचे होते मोफत सांगितलं ना विकाऊ विकत घेणं बाजार करणं हे त्यांचं काम आहे त्यामुळे भाजपच्या बद्दल बोलूच नका नैतिकता अधिष्ठान विचार सगळं व्यविचार हा त्यांचा विचार एवढं लक्षात ठेवा जागा वाटाघाटीमध्ये महाविकास आघाडीतून शिवसेना किती जागा माझा तो प्रश्न नाही तो माझ्या पक्षाच्या प्रमुखांचा पक्ष आहे पक्षप्रमुख यामध्ये लक्ष घालतात आम्ही महाविकास आघाडी म्हणून जी जी जागा ज्याच्या ज्याच्या पदरातील तिकडे सगळे एकत्र पडून एक संघ होऊन काम करून जिंकून आणणार जागा मुख्यमंत्री पदासाठी आक्रमक झालेली आहे त्यांची माझ्या दिवशी माननीय राहुल गांधीजी बोलतील तेव्हा ऐकूया आपण सोनिया गांधीजी बोलतील तेव्हा ऐकूया मी काय बोललो पुन्हा ते पुढचा प्रश्न बोललो जातच नाही शिल्लक पुढचा प्रश्न कसा शिल्लक राहतो बच्चू आघाडी आम्हाला मुख्यमंत्री आमचाच नाही बच्चू बच्चू आहे भैया रोज दिन बदल रोज बदल जात आहे आतापर्यंत त्यांनी किती वेळा राजीनामा देण्याच्या गोष्टी केल्या दे तेवढ्या बघा त्यामुळे काय भूळ नसतं शेडा नसतो असली माणसं घेऊन तुम्ही सोडून द्यायचा कसली आघाडी होते बघा होईल का आधी ते बघा आधी काय तिकडे वेळ घालवतो आपण केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव यांनी एका भाषणामध्ये असं सांगितलं की त्यांनी तीन पिढ्यापासून वीज बिल भरलेच नाही बघा या महाराष्ट्राला आदर्श काल मोर्चात होते ना त्यांच्या त्यांना विचारा का ते, ते वीज बिल भरत नाही तुम्ही का भरता त्यांच्या मोर्चातल्या लोकांना विचारा तुम्ही बिल का भरता जा त्याच्या घरी सगळ्यांनी बिल त्याच्या घरी पाठवून द्या सांगा आता आमची बिल पण तुम्हीच भरा नाहीतर भरू देऊ नका हे हे चरित्र आणि चारित्र आहे त्या पक्षाचं कळलं ना त्यामुळे न बोललेलं बरं आहे तुम्ही महाराष्ट्रभर दौरा करताय आजचे दिन